Easy breakfast with less oil. मुलांसाठी बनवा असा पौष्टिक असा डबा आणि नाश्त्यासाठी अगदी झटपट अशी recipe. तर सुरुवातीला मी ते भोपळा घेतलेला आहे. भोपळा एकदम ताजा भोपळा आहे. त्याचे वरचं देठ आणि खालची बाजू दोन्ही साईड कट करून घ्यायची. आणि जर ताजा भोपळा असेल तर त्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे भरपूर प्रमाणात असतं. दो मधून कट करून घेतलाय आणि आता आपण तो किसून घेणार आहोत. आता किसणीच्या साहाय्याने आपण तो बारीक किसून घ्यायचा आहे. किसलेला भोपळ्यामध्ये पाणी भरपूर प्रमाणात असते. जर तुमचा भोपळा जर ताजा ताजा असेल ना तर त्यामध्ये पाणी भरपूर असतं आणि जर थोडासा जास्त दिवसाचा झाला असेल तर त्याच्यात कमी पाणी असतं. थोडंसं पाणी काढलं तरी चालते, नाही तर पीठ जास्त प्रमाणात घालावं लागते. आता इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि पाऊण वाटी बेसन पीठ घालायचे त्यामध्ये. आता मसाल्यासाठी काय करायचंय तर हिरव्या मिरच्या, जर मुलं जर कमी तिखट खात असेल तर कमी मिरच्या वापरा. लसूण, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि जिरे त्यामध्ये घालायचे आणि मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. पाण्याचा वापर करायचा नाही. आता ही पेस्ट मी यामध्ये टाकलेली आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरमुळे धपाट्याला किंवा थालीपीठाला भरपूर छान अशी चव येते. भरपूर अशी कोथिंबीर इथे घातलेली आहे. आणि आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता पिठाचा गोळा जसा मळतो तसं याचाही गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचा वापर करायचा नाही कारण त्याला भरपूर पाणी असतंय. आता आपण पिठाचा प्रमाणे गोळा तयार करून घेतलेला आहे. आता इथे स्वच्छ असं फडकं घ्यायचंय, कापड घ्यायचं आणि त्यावर थोडंसं तेल आणि पाणी टाकून आपलं थालीपीठ ह्याचा जो काही गोळा आहे तो थापून घ्यायचा आहे. वरून थोडंसं आपल्या हाताला तेल लावायचे आणि असं मस्त असं थापून घ्यायचे आणि त्याला छान असे होल पाडायचे. त्यामुळे आपली वाफ आहे ती बाहेर निघायला मदत होते आणि थालीपीठ छान तयार होतं. आता तवा घ्यायचा, तव्यावर थोडंसं तेल टाकायचंय आणि आपलं जे काही थालीपीठ थापलेलं आहे ते त्यावर टाकून काढून घ्यायचे आपलं कापड आणि बाजूने पाणी टाकायचे आणि वरून झाकण ठेवायचे. त्यामुळे आपलं जे काही थालीपीठ आहे ते शिजतं चांगलं.
आपला भोपळा हा छान शिजतोय हे तुम्ही बघू शकता. आता हे थालीपीठ तव्याला चिकटणार नाही, दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्यायचे आणि पौष्टिक गरमागरम आपले भोपळ्याचे थालीपीठ किंवा धपाटे म्हणू शकतो तयार. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.